नाही नाही अख्खं सोड होतो का काय केलं
हा त्यात टाकलं ते मटेरियल
आंबे आंबे मोर राहून द्यायचे ना
नाही पडून जाते
आंबे तिथं जास्त बिल बिल झाले काय करायचं?
आता बिल बिल काय करावं हा
खायचे तसेच जाऊन ते रस करून.
बरं खातीन गेले गेले
हम्म.
तर काय राहिले का बघ ना हे पिशवी तीन सगळं आले तू का म्हणून डोकं ती काय चार्जर नाही सापडत का काय?
नाही मला वाटलं ती बांधायची काय
ए हेल्मेट आण ना
हा, हाताखाली करतो तर
आणखी हेल्मेट लागा
नाही आधी हाताखाली करतो मग
कर का तेव्हा आजचे दिवस कर
बर बर
हेल्मेटने लय भारी काम पण हा. चष्म्याची गरज नाही काय नाही.
नाही नाही लय डोक्याला ओझं होतं
मग? वजवत समा किती किलो असेल पण व सेफ किती?
वजासाठी काही
सेफसाठी. बरं ऊन वारा पाऊस काहीच नाही लागायला कानाला संबंधच नाही.
आपण चालणार आहे- आपण चालणार शंभर नी म्हणल्या मग थोडस नको होय.
हां. गाडी दमानी गरगर गरगर करायला नको.
होय शंभर नी हा
किती चलते का
हं.
चालती म्हणा बाय माग बसले ना गाडी काय दीडशे चलन
साठ नाही साठ नाही हां
हा.
होय
राग डोक्याला ताण दिले हो.
आज एक वादा राहता नाही की दीडशे गेला
किती डिपेंड ऑन
कोणत्या गाडीला
कोणत्याच नाही
बाई
आंबे हा क- ककी सांगत होती नाना. ती इथून फोन चालला ना कानाला असा वाकडा तुमच्यावानीच तुम्हाला आहे ना त्यो.
हं.
का कानाला वाकडा झाला ना थेट श्रीगोंद्यापर्यंत एक शब्द बोलत नाही. किती बोललं तरी वाऱ्याचा आवाज एवढा असतो. कळायचा विषयच नाही.
वीस मिनिटात श्रीगोंदा
हा
वीस मिनिटात श्रीगोंदा.
वीस मिनिटात श्रीगोंदा किती वीस
वीस
बरं घ्या खेच्यावर घ्या.
हम्म.
बरं ह्यात काय राहिलंय का
काय नाही राहिले आंबे टमाटे लिंबू चिकू
सगळं दिले.
आता गोणी गोणी तूच उचल तो बस तू
भेंडी अजून काय कढीपत्ता
सोमा गाडीचं आमचं पासिंग आहे एम एच झिरो चोवीस एस.
हम्म.
पोलिसांनी जरी पकडलं तर ऍक्च्युली संदीपच्या नावावरती पण लातूर पॅटर्न नाही त्याच्यामुळे ते कन्फ्युज होते सगळे.
सुटलंय वरचं पांढरं नाही सुटलंय वरचं
अहो, ये बांधलेलं आहे आता मी काय करू
सुटलेलं नाही बाबा ती तसलं शिवलेलं आहे काय प्रॉब्लेम नाही.
काय झालंय ते सगळं हे करून घेतलेलं आहे काय नाही पडणार तसं ते आवरून घेतलेलं आहे
आपण बघतात म्हणलं बघून द्यायचं काहीतरी काय म्हणून लय हे करायचं त्यात ते टेन्शन नाही घ्यायचं.
हो का इथूनच सुरुवात झालेली. गुड गोईंग
नाही पण बघितलं चांगलं आहे ना आधी
ते तिरका नको एका साईडला लोड येतो ते पडून जाणार.
हॅपी जर्नी हे आमचं रिफ्लेक्टर आहे आणि एक आता आहे गिम्बल ह्या सुटकेसमध्ये.
थोड्या
चुक
ए पोरा
वेळानं
अं, चुकून पैशाची बॅग न समजता हे ॲक्च्युली गिम्बल आहे.
ऑन ड्युटी
हे चाललेले आहेत पुण्यामध्ये. कुठं डुडुल डुडुल काय काय सांगतो?
डुडुळगाव मलाच माहित नाही डुडुळगाव ह्याला माहित एवढं एवढंसं
डुडुळगाव.
काय नाही गावात तुमच्या
गाव आहे ते डुडुळगाव
मी आळंदीच म्हणते बाबा इथं
मी बी आतापर्यंत
आळंदीच सांगत आहे.
आळंदीच आहे आळंदीच आहे नाना
आळंदीच म्हणत होतो मग डुडूळ काय म्हणली
आता मग टाकळी सांगितल्यावर तुम्ही महादेवाड्यात घेऊन आता कसं आहे ते
हा
हा हा टाकळीत महादेवाडी. तसं आळंदी डुडुळगाव.
गल्ल्या गुल्ल्याला नाव त्यांच्या
तुला काय चष्मा देऊ का?
नाही गेलं झोपून जाते मी
तसला चष्मा आहे तिथे खिडकीत
झोपून डोकं ठेवायचं आणि डायरेक्ट
हॅलो
झोपून जाते आता मी
का
झोपू नको फक्त डुकले हाण नको.
हॅलो
पण तुम्ही गप्पा नाही वाट वाटाने
घरी निघ ते निघालोय का पुण्याला
आवाज नाही येत आम्हाला आवाज नाही येत एकमेकाचा
वा नाही हेडमेट घातले आवाज नाही हेल्मेट घातलं.
हेड हेडले ना
हां.
हम्म.
हेल्मेट घातलं.
गटुडे पैसा आहे
बरं आपलं काय राहिलंय?
झालं मग रेडी
पैसा
तू शर्ट घाल की असं एखादं ऍक्टिंग करशील असं.
पैसा आलोय चाललोय
कारण मग शर्ट कसला आहे
प्रोफेशनल का?
मग
करतो तुला लॉक चालू आहे.
बर बर.
नंतर बोल बोल
ठेव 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 ठेव.
हा एक मिनिटानं करतो. एक मिनिटानं करतो.
समय हे आपल्या लाईटी चालू आहे का रे खालच्या?
चालू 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 आहे.
पांढऱ्या? चालू आहेत ना? ही बरं आहे आपल्या पुढून सुटकेस लाटकायची. बाया पुढं सरकायच्या गरम नाही लागणार वाफ.
काहीच नाही हो आता लई फिट करून जाणार.
काय लई का आवाळ नाही.
हां. तुला जर्किन नसेल ना व्यवस्थित?
येश येश जर्किंगची काय गरज आहे?
एवढा हवा लागणार आहे.
काय तू ते शर्ट घेतलं का फक्त तेवढं?
हम्म.
हं. जाऊन द्या बसा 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 बसा
हम्म?
आडवी नाही का ठेवायची
आडवी एक साईडला सारखी वडील तुला अं, गिंबलची बॅग इथे आहे का
हम्म.
अडकवलंय हेल्मेट नको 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 पाऊस आहे तिकडं वातावरण पावसाचं आहे
नाही सोडून खोली ठेवा
काय काय साठी
असं असं टेक घे फक्त माझा जाताना बाहेर.
सोम उठ बरं तू
रस्त्या रस्त्यापर्यंत हा? मागून जा तिकडे पण
बाई
सिनेमॅटिकमध्ये
सोमा उठ
नाही उभाच
व्हिडिओ का सिनेमॅटिक
उठ उठ
व्हिडिओ मध्ये उभा
हां
काय करता
म्हणजे खाली गॅस टाकायचं बस खाली.
हां बस काय
कसला सँडल नाही का?
एक फरक आहे. तिकडे गेले की तिकडं होत आहे तर फोन बंद
हा कसं होतं की आम्हाला
रेडी अय चल सोमा.
काय होत आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामुळे ह्याच्यामुळे फोन करीत नाही लई हा हा
टाटा.
माझं हे बघत होता
हा मोबाईल कुठे आहे? कुठं आता बाय.
Bye bye.